नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण उभयान्वयी अव्यय हा शब्दांच्या जातीचा प्रकार संपूर्ण पाहिला. या भागात आपण केवलप्रयोगी अव्यय हा शब्दप्रकार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. केवलप्रयोगी अव्यय. मित्रांनो, केवलप्रयोगी अव्ययाला उद्गारवाची शब्द असेही म्हणतात. ते कसं, चला जाणून घेऊ. आपल्या मनातील भावना दाटून आल्यावर तोंडावाटे अचानकपणे जे उद्गार बाहेर पडतात त्यांना उद्गारवाची शब्द किंवा केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. जसं समजा तुमच्यासमोर छानसं रंगीबेरंगी फुलपाखरू आलं तर तुमच्या तोंडातून कोणता शब्द बाहेर पडेल? वाह, किती सुंदर आहे! आणि समजा तुम्ही रस्त्याने चालत असताना अचानक मागून एक कुत्रा पळत आला आणि तुमच्या बाजूने गेला, तेव्हा तुमच्या तोंडातून कोणता शब्द बाहेर पडेल? सांगा सांगा. बापरे, असा ना? अशा प्रकारे आपल्या जीवनात कित्येक प्रकारच्या गोष्टी घडतात. कधी आनंद, दुःख, आश्चर्य, तिरस्कार, भीती इत्यादी. त्या प्रत्येक परिस्थितीत आपण वेगवेगळे शब्द उद्गारतो म्हणजे बोलतो. म्हणून त्या शब्दांना उद्गारवाची शब्द किंवा केवलप्रयोगी शब्द म्हणतो. आता केवलप्रयोगी का म्हणतात ते जाणून घेऊ. या उद्गारवाची शब्दांचा वाक्यात केवळ उपयोग केला जातो. वाक्याच्या व्याकरणाशी किंवा वाक्यातील इतर शब्दांशी त्यांचा कोणताही प्रत्यक्ष संबंध नसतो. थोडक्यात काय, तर या शब्दांचा केवळ प्रयोग म्हणजे उपयोग केला जातो, म्हणून त्यांना केवलप्रयोगी अव्यय म्हणतात. या शब्दांनंतर उद्गारवाचक चिन्ह म्हणजे एक्सक्लेमेटरी मार्क वापरले जाते. पण हे चिन्ह वापरण्यामागचं कारण काय असेल बरं? चला जाणून घेऊ. लिखित स्वरूपात मजकूर वाचताना एखादी शब्द किती जोरात किंवा कोणत्या सुरात बोलला गेला असावा याचा अंदाज आपल्याला या चिन्हामुळे येतो. यामुळे वाचकाला लेखकाचा नेमका भाव काय आहे हे समजते. कोणतेही पत्र, समाचार, गोष्ट इत्यादी वाचताना ते कोणत्या भावनेने लिहिलेले आहे हे समजण्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. उदाहरणार्थ, अरे बापरे, केवढा मोठा साप आहे. उद्गारवाचक चिन्ह पाहून आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या भावना समजतात. त्या व्यक्तीने हे वाक्य कशा हावभावांनी म्हटलं असेल हे कळतं. आता तुम्हाला केवलप्रयोगी अव्ययाची व्याख्या आणि उद्गारवाचक चिन्ह वापरण्यामागचं रहस्य समजलं असेल. चला मग आता केवलप्रयोगी अव्ययाचे प्रकार जाणून घेऊया. केवलप्रयोगी अव्ययाचे वर्गीकरण विविध प्रकारच्या भावनांमध्ये केले गेले आहे. जितक्या भावना तितके त्यांचे प्रकार ठरतात. जसे आश्चर्यदर्शक, हर्षदर्शक, शोकदर्शक, प्रशंसादर्शक, संमतीदर्शक, विरोधदर्शक, तिरस्कारदर्शक, संबोधनदर्शक. आता एक एक प्रकार सविस्तर पाहूया. आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय.
अरेच्चा, ओह, बापरे, अबब्ब, आहाहा, ओहो. ही अव्यये आश्चर्यचकित झाल्याची भावना दर्शवतात. वाक्य पहा. ओहो, आपण जिंकलो. अरेच्चा, तू कधी आलास? अबब्ब, किती उंच हा धबधबा. अशा आश्चर्यजनक वाक्यात हे अव्यय येतात. दुसरे आहे हर्षदर्शक. वाह, वाह वाह, आहा, ओहो, आहा, आहा हा. वाक्य पहा. आहा हा, खूप छान गाणे गायलेस. वाह, किती सुंदर दृश्य आहे हे. ओहो, आपण जिंकलो. मित्रांनो, वाक्य लिहिताना आपण उद्गारवाचक चिन्ह वापरले आहे. हे चिन्ह पाहताच आपल्याला कळते की हे वाक्य कोणत्या तरी भावनेने म्हटले आहे, जसे इथे हर्ष दर्शवले आहे. तिसरा प्रकार आहे शोकदर्शक अव्यय. अरे रे, अगाई, हाय हाय इत्यादी. वाक्य पहा. अरे रे, फार वाईट झाले. अगाई, किती लागलं मला. हाय हाय, केवढा हा अनर्थ. या अव्ययांनी सर्व दुःख भावना दर्शवल्या जातात. चौथा प्रकार प्रशंसादर्शक अव्यय. कोणाचंही कौतुक करताना जे शब्द आपण वापरतो ते या प्रकारात येतात, जसे शाब्बास, वाह वाह, छान इत्यादी. वाक्य: शाब्बास, अशीच प्रगती कर. वाह वाह, उत्तम काम केलेस. छान, सुरेख अक्षर आहे. तुमच्यासाठी कधीतरी कोणी वापरले आहे का असे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय? पाचवे, संमतीदर्शक अव्यय. ही अव्यये होकार दर्शवण्यासाठी किंवा संमती देण्यासाठी वापरली जातात. उदाहरण, हां, ठीक आहे, अच्छा इत्यादी. वाक्य, हां, चालेल ना. ठीक आहे, तुझे म्हणणे मला पटले. अच्छा, असं आहे का ते? सहावा प्रकार विरोधदर्शक अव्यय. कोणत्याही गोष्टीचा विरोध दर्शवण्यासाठी ही अव्यय वापरली जातात, जसे छे, हट, छे छे इत्यादी. वाक्य पहा. छे, मला नाही आवडले. हट, जवळ नको येऊस. छे छे, मला नाही माहीत कुठे गेले पैसे. तुम्ही विरोध दर्शवण्यासाठी कोणत्या अव्ययांचा वापर करतात मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सातवा प्रकार आहे तिरस्कारदर्शक अव्यय, म्हणजे घृणा किंवा तुच्छता व्यक्त करणारे. जेव्हा आपण कोणत्या गोष्टीला कमी लेखतो किंवा त्यापासून दूर राहण्याची भावना दर्शवतो तेव्हा ही अव्यये वापरली जातात, जसे हुड, छी, थू, धिक इत्यादी. वाक्य पहा. छी, किती घाण आहे ही चादर. थू, तुझे वागणे अजिबात चांगले नाही. धिक तुझ्या अशा वागण्याचा.
आठवा प्रकार संबोधनदर्शक अव्यय. ही अव्यये व्यक्तीला हाक मारण्यासाठी किंवा संबोधण्यासाठी वापरली जातात. उदाहरण, अगे, अरे, अहो, ए इत्यादी. वाक्य, अरे इकडे ये, अहो ऐकलत का, ए जरा शांत बस. तुम्ही कोणत्या प्रकारे इतरांना संबोधतात सांगा बरं. नववा प्रकार आहे मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. उदाहरण, चुप, चुपचाप, गप. जे लोक फार बडबड करतात त्यांना हे अव्यय नेहमीच ऐकायला मिळत असतील, बरोबर ना? कोणाला शांत बसवण्यासाठी आपण हे अव्यय वापरतो. वाक्य पहा, गप, आता एक शब्दही बोलू नको. गुपचूप, जे सांगतोय ते ऐकून घे. चुप, जास्त बोलू नकोस. <laughs> तुम्ही कोणत्या गटात येतात, गप्प राहणाऱ्यांच्या की समोरच्याला गप्प करणाऱ्यांच्या? पुढे एक प्रकार आहे, तो म्हणजे व्यर्थ उद्गारवाची अव्यय. यात असे अव्यय येतात जे कोणत्याही प्रकारचा भाव व्यक्त करत नाही आणि त्यांच्या वापराने वाक्याच्या अर्थात देखील कोणता बदल होत नाही. वाक्याच्या अर्थाच्या दृष्टीने निरर्थक किंवा व्यर्थ असे हे शब्द येत असल्यामुळे अशा शब्दांना व्यर्थ उद्गारवाची अव्यय म्हणतात. उदाहरण, म्हणे, आपला, बापडा, बेटे. वाक्य पहा, काल म्हणे खूप मोठा अपघात झाला. आता या वाक्यात म्हणे हे व्यर्थ अव्यय वापरले आहे. हे जरी नसते वापरले तरी या वाक्याचा तोच अर्थ राहिला असता, हे ना? हे पहा, काल खूप मोठा अपघात झाला. अजून वाक्य पाहूया, मी आपला काय करणार? इथे देखील आपला अव्यय नसता वापरला तरी वाक्याचा अर्थ तोच राहिला असता, मी काय करणार? आणखी काही उदाहरणं, पण मन बेटे स्वस्थ राहीना. सगळे हसत होते, मी बापडा शांत बसलो होतो. तर असे असतात व्यर्थ उद्गारवाची अव्यय. तुम्ही पण लक्ष द्या स्वतःवर आणि इतरांच्या बोलण्यावर की कसे निरर्थक शब्द आपण आपल्या दैनंदिन जीवनात वापरतो ज्यांचा काही अर्थच नसतो. आणि कॉमेंटमध्ये सांगा बरं. अरे बरं, बरं वरून आठवलं, हे बरं, बरं का, आत्ता हे कोणते शब्द आहेत? किती वेळा आपण या शब्दांचा वापर करतो? हे ना, हे बघा, परत मी देखील वापरलं. हे अव्यय म्हणजे जेव्हा एखादा शब्द वाक्यात कोणत्याही विशेष अर्थ न व्यक्त करता केवळ वाक्याची लांबी वाढवण्यासाठी, बोलण्याची सवय म्हणून येतो किंवा वाक्यात बोलण्याची लय टिकवण्यासाठी वापरतात, तेव्हा त्याला पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय म्हणतात किंवा पालुपदे म्हणतात. वाक्य पहा, मी घरी जाणार आहे बरं का? बरं, मग आपण उद्या भेटूया. आत्ता मी काय केलं?
तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण केवलप्रयोगी अव्यय एकाच व्हिडिओमध्ये पाहिलं. मला खात्री आहे तुम्हाला एक एक मुद्दा व्यवस्थित समजला असेल. काही अडचण असल्यास कॉमेंटमध्ये नक्की विचारा. या प्रकारासह आपण शब्दांच्या जाती ही मालिका पूर्ण केली आहे. त्याच्यातले एक एक प्रकार आपण सविस्तर समजून घेतले आहेत. या मालिकेची मी प्लेलिस्ट बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही व्हिडिओ शोधायला मदत होईल. तुम्हाला काही अडचण असल्यास बेशक विचारा, मी नक्की तुमची मदत करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.